नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघू शकता एकदम स्पंजी लुसलुशीत आणि जाळीदार असा आपला खमंग ढोकळा तयार झालेला आहे. हा ढोकळा आपण बेसन पिठाचा न करता आपण डाळ आणि तांदूळाचा केलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, हे रेशनिंगचे तांदूळ आहेत आणि अर्धी वाटी आपण हरभरा डाळ घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपण तांदूळ हरभरा डाळ दोन्ही एकत्र करून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर डाळ तांदूळ बुडेल इतपत आपण पाणी टाकून घेऊया आणि एक 4 ते 5 तासासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत. 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ खूप छान असे भिजले गेलेले आहेत. आता एक वेळा आपण पुन्हा एकदा धुवून घेऊया आणि त्यानंतर आपण हे डाळ तांदूळ मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मी हे डाळ तांदूळ 2 बॅचमध्ये वाटणार आहे, त्यासाठी मी इथे पहिल्या बॅचमध्ये अर्धेच डाळ तांदूळ टाकून 2 चमचे पाणी टाकून हे मिक्सरला वाटून घेणार आहे. छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता वाटलेली डाळ तांदूळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. दुसऱ्या बॅचमध्ये आपण वाटताना मी ह्याच्यात पाव वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण स्वच्छ धुवून घेऊया. आणि धुतलेले पोहे आपण मिक्सरच्या भांड्यात जे डाळ तांदूळ काढून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये टाकून आपण मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत. आणि हे सर्व आपण आता मिश्रण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर कसं तयार झालेलं आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवणार आहे. तो अर्ध्या तासानंतर आपण एक खोलगट प्लेट घेऊया आणि सुरुवातीला आपण या प्लेटला तेल लावून घेणार आहोत. तेल व्यवस्थित असं सर्व बाजूंनी लागलं गेलं पाहिजे. आता आपण अर्धा तास झाल्यानंतर तुम्ही बघू शकता बॅटर आपलं जास्त घट्ट झालेलं आहे. मी इथं पाव वाटी पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून आपलं बॅटर थोडं सरसरीत होईल.
यामध्ये आता आपण टाकून घेऊया 2 चमचे तेल. मी पोहे खाण्याच्या चमच्यानेच 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचा आपण हिरवी मिरची फक्त खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि एखाद मिनिट मिक्स करून घेणार आहे. आपण इथे 1 चमचा इनो सॉल्ट टाकून थोडंसं 1 चमचा पाणी टाकून घेऊया आणि हे बॅटरमध्ये इनो आपण एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून मिक्स करून घेणार आहोत. इनो टाकल्यानंतर आपण लगेचच हे तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसवर मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण एखाद मिनिट हे टॅप करून घेतलेलं आहे. कढईतलं आपलं पाणी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी रिंग टाकून घेतलेली. ह्याच्यामध्ये आपण ही प्लेट ठेवून कढईमध्ये 20 ते 25 मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. 20 ते 25 मिनिटानंतर आपण झाकण काढून ढोकळा शिजला का चेक करूया. आपला ढोकळा शिजलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून ही प्लेट आपण बाहेर काढून घेणार आहोत. त्या ढोकळ्यासाठी आता आपण तडका तयार करून घेऊया. मी इथं 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून जिरे आणि मोहरी आपली तडतडली की यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पाने, हिंग आणि आता हा तयार केलेला तडका आपण थोडा हलवून घेऊया. त्यानंतर मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे. अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा लिंबाचा रस आणि पाव चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा साखर, आणि आपण हे तयार केलेल्या तडक्याला उकळी काढून घेणार आहोत.
दणकून अशी उकळी आली की एक 5 मिनटं आपण हे पाणी उकळून घेणार आहोत आणि 5 मिनिटानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आपला ढोकळा थंड झालेला आहे. मी आता कढणी अगोदर कडा मोकळ्या करून घेणार आहे आणि त्यानंतर चौकोनी असे त्याचे ढोकळ्याचे तुकडे करून घेऊया. आता आपण ढोकळ्यावर तयार केलेला तडका टाकून घेणार आहोत. ढोकळा आपला पूर्णपणे थंड झालेला आहे, म्हणून मी तडका इथं थोडा गरमच टाकून घेणार आहे आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, खिसून घेतलेलं सुकं खोबरं टाकून घेऊया. आपला डाळ तांदूळाचा खमंग असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एकदम स्पॉन्जी, लुसलुशीत, जाळीदार असा आपला डाळ तांदूळ खमंग ढोकळा तयार झाला आहे.